आता बोलता बोलता तुमच्या बोलण्यात शरद जोशींचा उल्लेख आला आणि शरद जोशींचे फार लाडके कवी म्हणून तुमची ओळख होती. शेतकरी संघटनेमध्ये तुमच्या कवितांनी जान फुंकली. sharad joshi आणि शेतकरी संघटना तुम्हाला कसे भेटले आणि त्या सगळ्या आंदोलनाच्या बद्दल आता तुम्हाला काय वाटतं?
मी महाविद्यालयीन जीवनामध्ये शिकत असताना संघटना सुरू झाली. 1980ची गोष्ट. शेतकरी संघटना उदयाला आली तेव्हा मी महाविद्यालयीन जीवनामध्ये शिकत होतो. मी ज्या वसमतच्या बहिर्जी स्मारक महाविद्यालयात शिकत होतो ते एका गांधीवादी नेत्याचं कॉलेज होतं, गांधीसोबत राहिलेल्या गंगाप्रसादजी अग्रवाल म्हणून. तर ते त्या आंदोलनामध्ये तेव्हा सहभागी झाले होते. आणि शरद जोशीचं जे मूळ पुस्तक आहे शेतकरी संघटना विचार आणि कार्यपद्धती, त्या पुस्तकाचा हिंदी अनुवाद करून वाराणसीच्या सर्वसेवक संघ प्रकाशनाने ते प्रकाशित केलं होतं. आणि sharad joshi भारतभर पोहोचवले होते पहिल्यांदा त्या माणसानं, Gangaprasad agrawal. आणि ते मला शरद जोशींची कुठं आंदोलनं असेल तर घेऊन जायचे. Parbhani ला जे शेतकरी संघटनेचं अधिवेशन झालं 84ला, त्यावेळेस ते मला त्या अधिवेशनाला घेऊन आले सोबत. चल म्हणले इंद्रजित, तू ते पाहिलं पाहिजेस. आणि त्यावेळेस मी ते पहिल्यांदा शेतीचं अधिवेशन पाहिलं, sharad joshi पाहिले. पण दुरून मी हे सगळं पाहत होतो. नंतर Parbhani लाच प्राध्यापक म्हणून गेलो आणि तिथल्या शेतकरी संघटनेच्या लोकांना वाटलं की साहेबाची आणि ह्या कवीची भेट झाली पाहिजे, कारण हा फार चांगला आपल्या प्रश्नांवर लिहितो आहे, साहेबांना हा कवी फार आवडेल. पण ते साहेबांना म्हणाले की असा असा एक कवी आहे. ते म्हणले मला कवींचा फार वाईट अनुभव आहे, मला कुठल्या कवीला भेटायचं नाहीये, मला नाही कुठल्या कवीला भेटायचं. सेलूवरून Parbhani ला sharad joshi येईपर्यंत आमच्या अनंतराव उमरीकर आणि त्यांच्या पत्नी आशा उमरीकर त्यांच्या गाडीत बसले होते. त्यांना पटवत होते की इंद्रजित भालेरावला आपण भेटलं पाहिजे. उमरीकर कंटाळले, ते काय ऐकले नाही. आशाताई समजून सांगू लागल्या त्यांना की नाही सर, त्या कवीला भेटलं पाहिजे. मग थोड्या वेळाने sharad joshi म्हणले, एखाद्या कवीविषयी नवऱ्याचं आणि बायकोचं दोघांचं जर इतकं एकमत असेल <laughs> तर भेटलं पाहिजे म्हणले त्या कवीला. आणि मग Parbhani च्या कृषी विद्यापीठात त्यांची माझी पहिली भेट झाली. आणि तिथून पुढं मग त्यांनी मला खूप संधी दिली. मी कधीही शेतकरी संघटनेचा बिल्ला लावला नाही. ते म्हणाले नका लावू, तुमच्या कवितेला शेतकरी संघटनेचा बिल्ला लागलेला आहे, तुम्ही बिल्ला लावून फिरलात तर Maharashtra तले इतर लोक तुम्हाला बोलवणार नाही कार्यक्रमाला. आता जे सगळे कॉलेजेस तुम्हाला बोलवतात, त्यामुळे ठीक आहे, आमचाच विचार तुम्ही मांडताय.